नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, शिंदे सरकारच्या ओल्या दुष्काळाबाबतीत सर्वात मोठी अपडेट की आता 15 सप्टेंबर पासून सामान्य शेतकरी मित्रांना मिळणार शिंदे सरकारचा ओला दुष्काळ. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 15 सप्टेंबर पासून सामान्य शेतकरी मित्रांना मिळणार शिंदे सरकारचा ओला दुष्काळ. मग 15 सप्टेंबर पासून जो शिंदे सरकारचा ओला दुष्काळ मिळणार आहे तो ओला दुष्काळ हेक्टरी किती मिळणार आहे आणि या ओल्या दुष्काळाच्या प्राप्तीसाठी आपल्याला कोणकोणत्या कागदपत्रांची या ठिकाणी पूर्तता करावी लागणार आहे, या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता शिंदे सरकारचा ओला दुष्काळ मिळण्याचा मार्ग झाला मोकळा, कारण 15 सप्टेंबर पासून आता सामान्य शेतकरी मित्रांना मिळणार शिंदे सरकारचा ओला दुष्काळ. मग शिंदे सरकारचा ओला दुष्काळ मिळवण्यासाठी कोणकोणत्या कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आहे आणि हा असणारा ओला दुष्काळ हेक्टरी किती मिळणार याबद्दल घेऊयात अधिक माहिती. बघा मित्रांनो, आपल्या या महाराष्ट्राच्या पावन मायभूमीमध्ये राजकारणाचा पट रंगलाय मित्रांनो, आणि या पटावरती ओला दुष्काळ सापडलाय. लक्षात घ्या मी काय म्हणतोय. तर या ठिकाणी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या निवडणुका आहेत, या निवडणुका या आपल्याला डिसेंबर महिन्यात होताना दिसत आहेत. त्याच्या अगोदर म्हणजे दिवाळीपासून आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे आणि यामुळे सरकारला जे काही करायचे ते सप्टेंबरच्या उर्वरित या महिन्यामध्ये आणि ऑक्टोबर महिन्यात करायचे. म्हणून सरकार युद्ध पातळीवर कामाला लागलीये आणि सरकारनं जाहीर केले की ज्या महसुली मंडळामध्ये 65 मिलीमीटरच्या वर पाऊस झालाय तेथील कास्तकार बांधवांना सरसकट ओला दुष्काळ दिला जाणार आहे. लक्षात घ्या, याच्यासाठी कोणत्याही कागदपत्राची पूर्तता करण्याची आवश्यकता नाही. फक्त एकच गोष्ट लक्षात घ्या, ज्या कास्तकार बांधवाच्या महसुली मंडळात 65 मिलीमीटरच्या वर पाऊस झालाय तेथील कास्तकार बांधवांना सरसकट ओला दुष्काळ दिला जाणार आहे. आणि हा जो ओला दुष्काळ आहे मित्रांनो, हा ओला दुष्काळ आपल्याला 15 सप्टेंबर पासून मिळताना दिसणार आहे. आणि 15 सप्टेंबर पासून हा ओला दुष्काळ का मिळणार आहे, तर सरकारच्या तिजोरीमध्ये पैशाचा खनखनाट आहे. कारण लाडक्या बहिणीला काही पैसे गेले, लाडक्या भावाला काही पैसे चालले, तर नमो शेतकरी सन्मान योजना जी आपल्या राज्यात राबवली जाते त्याला पैसा लागतोय. आणि यामुळे पैशाचा खनखनाट असल्यामुळे सरकारची 100% इच्छा असून सुद्धा सर्व कास्तकार बांधवांना 15 सप्टेंबर नंतर सरकार या ठिकाणी ओला दुष्काळ देऊ शकत नाही. म्हणजे 15 सप्टेंबर पासून ओला दुष्काळ मिळायला सुरुवात होईल, पण हा ओला दुष्काळ आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी आपल्याला या ठिकाणी कमीत कमी दिवाळीपर्यंत वाट बघावी लागेल. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, आपली जखम फार मोठी आहे, वेदना खूप जास्त येतात. या असणाऱ्या मदतीनं आपल्याला कसल्याही प्रकारचा फायदा होणार नाही असं म्हणणं देखील चुकीचं आहे. आजची ही असणारी मदत उंटाच्या तोंडामध्ये जिऱ्यासारखी जरी असली तरी महत्वाची आहे, कारण असणारी ही अडचण फार मोठी आहे मित्रांनो. जमिनी खरडून गेल्या आता. आणि लक्षात घ्या मित्रांनो, दिवाळीला चूल कशी पेटवायची अशा संकटात माझा कास्तकार बांधव आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सरकारला एवढीच माझी विनंती आहे की सामान्य कास्तकार बांधव हा अडचणीत आहे, याची अडचण 12 महिने या ठिकाणी आहे. कारण कधी उन्हाळा, कधी हिवाळा, कधी पावसाळा, कधी अवकाळी पाऊस, कधी जंगली असणारे प्राणी त्याला सतावतात. निसर्गानं कमी रोखलं तर बाजारभाव कधी कधी मिळत नाही. म्हणून सरकारने जेवढी होईल तेवढी जास्त मदत माझ्या या सामान्य कास्तकार बांधवाच्या अकाउंटवरती टाकावी, कारण आज तो ज्या अडचणीत सापडलाय ती अडचण फार मोठी आहे. जर या अडचणीचं निदान करायचं असेल तर जखमेला 100% बरं करता नाही आलं हरकत नाही, परंतु कमीत कमी या जखमेला भरून काढण्यासाठी शर्तीचे प्रयत्न सरकारने करावेत. आणि जी हेक्टरी 20,000 रुपये मदत देण्याची तुमची इच्छा आहे, मला सरकारला एवढं सांगायचंय की नुकसान बघा आणि त्यानंतर मदत करा, कारण सरसगट 20,000 देऊन फायदा नाही, कारण कुठं कुठं 50,000 देऊन सुद्धा ही असणारी अडचण निकाली लागणार नाही.
म्हणून सध्याच्या कंडिशनची हीच महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे की याला आनंदाची वार्ता सुद्धा म्हणता येत नाही, कारण झाले कसं मित्रांनो की जखम एवढी मोठी आहे की आनंद कशाचा, आनंद खरडून गेलेल्या जमिनीचा का आनंद त्या ठिकाणी पोट पिळालेल्या आपल्या या मनाचा. म्हणून लक्षात घ्या की फुल नाही पण फुलाची पाकळी याला मानूयात आपण. सरकारनं सुद्धा त्वरित तात्काळ मराठवाडा, विदर्भ, खानदेशातील ज्या कास्तकार बांधवाला फार अडचणींचा सामना करावा लागले तात्काळ ही मदत या ठिकाणी त्यांच्या अकाउंटवरती टाकावी एवढीच विनंती. आणि जेवढी जास्त होईल तेवढी भरीव मदत करावी, कारण उभ्या जगाचा पोशिंदा जगला तरच आपण या ठिकाणी जगू, एवढं मात्र 100% खरं. तर मित्रांनो सध्याच्या कंडिशनची ही होती सर्वात महत्त्वाची अपडेट की शिंदे सरकार आता 15 सप्टेंबरपासून सामान्य कास्तकार बांधवाच्या अकाउंटवरती ओला दुष्काळ टाकायला सुरू करणार आहे. आणि या ओल्या दुष्काळाच्या प्राप्तीसाठी पुन्हा सांगतो, कोणत्याही कागदपत्राची पूर्तता करायची गरज नाही, कुठंही काही करायची गरज नाही. ज्या तुमच्या खात्यावरती शेतकरी सन्मान योजनेचे पैसे येतात, PM किसान सन्मान योजनेचे येतात, त्या अकाउंटवरती डायरेक्टली आपल्याला 15 सप्टेंबरपासून या ठिकाणी पेमेंट पडायला सुरुवात होईल. ही प्रोसेस फार लांब आहे, जोपर्यंत आचारसंहिता लागत नाही तोपर्यंत पैसे पडत राहणार आहेत. म्हणून कुणाला अलीकड मिळतील, कुणाला पलीकडे मिळतील, ज्यांना मिळाले त्यांनी त्या ठिकाणी ओके म्हणून टाका, ज्यांना नाही मिळाले त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये टाका. कारण आपल्या सर्वांची जोपर्यंत एकी होणार नाही तोपर्यंत आपल्या पदरात आपला हक्क कधी प्राप्त होणार नाही. म्हणून मित्रांनो आजची ही होती सर्वात महत्त्वाची अपडेट की शिंदे सरकारचा ओला दुष्काळ मिळण्याचा मार्ग झालाय मोकळा आणि 15 सप्टेंबरपासून आता शिंदे सरकारचा ओला दुष्काळ सामान्य कास्तकार बांधवांना मिळायला सुरुवात होणार आहे. तर या असणाऱ्या महत्त्वाच्या अपडेटबद्दल काय आहे आपलं मत, आपल्याला काय वाटते, सरकारने हेक्टरी किती मदत द्यावी, आपण कमेंट सेक्शनमध्ये लिहून आपल्या नाव पत्त्यासह टाकू शकतात. मी आपल्या मताची वाट बघतोय. हा संपूर्ण व्हिडिओ आपल्या सर्वांना कसा वाटला कृपया कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटतंय की व्हिडिओतील ही माहिती आपल्याला आवडली असेल तर मित्रांनो जरूर लाईक करा. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ प्लीज शेअर करा. कारण आपण जर personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, स्नॅपचॅटवर हा व्हिडिओ शेअर केला तर जखमी झालेल्या त्यांच्या या मनाला थोडासा आधार मिळेल. जर आपण सर्व त्यांची अडचण दूर करू शकलो नाही तर काही ना काही आपल्या मार्फत फुंकार मारण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे, म्हणून व्हिडिओ शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला हात जोडून मी एवढीच मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना बघा मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर सतत मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.